यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मानवी हक्क संरक्षण फेडरेशनला मिळणार नवी प्रशासकीय गती. सूरज नागे यांच्या खांद्यावर कार्यालयीन प्रमुख पदाची धुरा. मानवी हक्क संरक्षण फेडरेशनच्या दैनंदिन कामकाजाला आणि प्रशासकीय यंत्रणेला अधिक धार देण्यासाठी एका महत्त्वाच्या नियुक्तीची घोषणा करण्यात आली आहे. संस्थेच्या पनवेल येथील मुख्य कार्यालयाच्या प्रमुखपदी सूरज नागे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष अब्रार मास्टर कच्ची यांच्या हस्ते त्यांना नुकतेच नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. मानवी हक्कांच्या प्रचारात आणि प्रसारात कार्यालयीन व्यवस्थापन हे अत्यंत महत्वाचे असते. संस्थेची ध्येय धोरणे प्रत्यक्षात आणण्यासाठी एक मजबूत प्रशासकीय आधारस्तंभ असणे गरजेचे असते. सूरज नागे यांच्या नियुक्तीमुळे फेडरेशनच्या कामकाजात अधिक सुसूत्रता येईल अशी अपेक्षा आहे. त्यांच्यावर कार्यालयाचे नियोजन, मनुष्यबळ व्यवस्थापन आणि तांत्रिक समन्वयाची महत्वाची जबाबदारी असणार आहे. यावेळी बोलताना डॉक्टर मुनीर तांबोळी यांनी नागे यांच्या अनुभवावर विश्वास व्यक्त केला. सूरज नागे यांच्या प्रशासकीय कौशल्यामुळे फेडरेशनच्या कार्याला निश्चितच गती मिळेल. तळमळीने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना योग्य कार्यालयीन पाठबळ मिळाल्यास मानवी हक्कांचे संरक्षण अधिक प्रभावीपणे करता येईल, असे ते म्हणाले. राष्ट्रीय जनसंपर्क अधिकारी राज सदावर्ते यांच्यासह अन्य पदाधिकारी या सोहळ्याला उपस्थित होते. या नियुक्तीमुळे फेडरेशनची संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत होईल आणि भविष्यात सदस्य मोहीम व महिलांसाठी स्वयंरोजगार यासारख्या महत्वाकांक्षी योजनांना अधिक बळ मिळेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. फेडरेशनचे कार्यालय मानवी हक्कांच्या रक्षणासाठी एक सक्षम केंद्र म्हणून उदयास येईल अशी आशा आहे.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.